कोर्स मी असं नाही म्हणणार, याला सत्संगच म्हणता येईल, नाही काय? हे आपण सर्वजण जे आलेलो आहोत हे सत्संगामध्ये आलेलो आहोत. सत्संग म्हणजे काय? जो सतत आहे त्याचा संग करणे. जो सतत कोण आहे? तर आता मगाशीच सांगितलं, चैतन्य शक्ती ही सतत आहे आणि ती सगळे अनंत रूपामध्ये अनंत वेशामध्ये नटलेली आहे, सगळी सृष्टीमध्ये आहे ती शक्ती, नाही का? हे आताच आपण शिकलो. म्हणून सत्संगामध्ये मला जास्त बोलायची परमिशन नाही, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगतो. आम्ही ज्या वेळेला आलो, म्हणजे बोरिवलीवरून आम्ही आलो दादरला आणि बराचसा उशीर झाला. सरांना फोन केला आणि म्हणाले आम्हाला जरा कर्जत स्टेशनवरून इकडे ज्ञानपीठाकडे यायचं आहे. तर त्यांनी मला ताबडतोब, मी फोन नाही केला, पहिले मेसेज पाठवला त्यांना, मेसेज पाठवला आणि ताबडतोब त्यांनी, म्हणजे मला जशी गरज नाही त्यांनाच गरज आहे असं, तर त्यांनी ताबडतोब नंबर दिला, पूनम बेंद्रे म्हणून त्यांचा नंबर. तर त्यांची गाडी निघून गेली होती. तर मी बोललो ऑल राईट, काय हरकत नाही, म्हणजे गाडी निघून गेली काय हरकत नाही. तर सरांनी ताबडतोब दुसरा नंबर दिला परबांचा, नाही तुम्ही त्या गाडीतून या, आम्हाला लेट झालं होतं, आम्ही शिवपुरीला होतो, तरी पण ते परत थांबले होते आमच्यासाठी. ते विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीजवळ थांबले होते आमच्यासाठी. आम्ही गाई गाई चढलो. बघा सेवा काय असते, सेवा भक्ती काय असते ते याच्यावरून सिद्ध होते. मी असं म्हणजे त्यांच्यासाठी सांगायला, ते सेवा करतातच खरोखर, आपल्यालाही तशी सेवा करायला पाहिजे. एवढं सांगून मी माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.